राजकीय संपादक असणारे आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष पत्रकार विजयजी चोरमारे यांचंही स्वागत प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांच्या हस्ते होत आहे. मी प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांना विनंती करतो की आपण विजयजी चोरमारे यांचं स्वागत करावं. धनश्री परिवार काळुंगे सर यांच्याशी स्नेह असलेले आणि यापूर्वीही आपल्या व्याख्यानासाठी आलेले विजयजी चोरमारे. धन्यवाद. विजयजी चोरमारे यांना विनंती करतो की आपण तरुणाईचा भारत या विषयावरती आपलं भाष्य, विचार, वर्तमानातील जग, अस्वस्थता आणि तरुण या संदर्भानं आपल्यासमोर विषय मांडत आहेत आणि मी विनंती करतो की आपण आपल्या भाषणाला सुरुवात करावी. सन्माननीय सर, इकडं डायस.
सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार. ज्यांच्या अमृत महोत्सव समारंभासाठी आपण सगळे इथं जमलेलो आहोत ते आदरणीय शिवाजीराव काळुंगे सर, इथं आजच्या तरुणाईचा भारत या विषयावरच्या परिसंवादासाठी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेले महाराष्ट्रातले ज्येष्ठ साहित्यिक, वात्रटिकाकार, कवी आदरणीय रामदास फुटाणे नाना, मंचावरचे इतर सर्व मान्यवर आणि या सभागृहात उपस्थित असलेल्या रसिक बंधू भगिनींनो, खरं तर या परिसंवादात रामदास फुटाणे नाना आणि संजय आवटे हेच मुख्य वक्ते होते. मी सोबत आलेलो होतो. त्यात कालपासून तब्येतही नीट बरी नाही, त्यामुळं खरं तर माझ्या अडचण झाली होती. पण आज अत्यंत एक महत्त्वाचा समारंभ इथं होतो आहे. म्हणजे देशभरात सगळीकडं एक वेगळ्या पद्धतीचं उन्मादाचं वातावरण सुरू असताना इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या परिवर्तनाच्या चळवळीत सातत्यपूर्ण काम करणाऱ्या काळुंगे सरांच्यासारख्या एका ऋषितुल्य व्यक्तीचा इथं अमृत महोत्सव समारंभ होतोय. मला वाटतं या सगळ्या उन्मादाच्या वातावरणाला शह देण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा सकारात्मक प्रयत्न म्हणून मी या कार्यक्रमाकडे बघतो.
खरं तर धनश्री पतसंस्थेच्या व्याख्यानमालेच्या निमित्तानं यापूर्वी मी एकदा मंगळवेढ्याला येऊन गेलेलो आहे. चे मित्र प्राध्यापक सुरेश शिंदे इथं होते, त्यावेळी त्यांच्या निमंत्रणावरून किंवा Indrajit Ghule यांच्या निमंत्रणावरून कविसंमेलनाच्या निमित्तानंही मी अनेकदा मंगळवेढ्याला येऊन गेलेलो आहे. तर मी ज्यावेळी सगळ्या महाराष्ट्रातलं एकूण सामाजिक वातावरण बघतो, सहकारी किंवा सार्वजनिक संस्थांचे व्यवहार बघतो आणि त्या संस्थांचं एकूण कार्यपद्धती बघतो, तर माझ्या नजरेसमोर सगळ्यात ठळकपणे वाळव्याच्या क्रांतिसिंह नागनाथअण्णा नायकवडींचा हुतात्मा समूह असतो. म्हणजे सहकाराच्या माध्यमातून इथल्या परिवर्तनवादी चळवळींना कसं बळ द्यायचं किंवा परिवर्तनाचा विचार कसा जिवंत ठेवायचा याचा आदर्श स्वातंत्र्योत्तर काळात नागनाथअण्णा नायकवडी यांनी आपल्या कामातनं घालून दिला. आपल्याला आठवत असेल किंवा आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या परिवर्तनाच्या चळवळी असतील, मग त्या आंबेडकरवादी चळवळी असतील, प्रकल्पग्रस्तांच्या चळवळी असतील, स्त्रियांच्या परित्यक्त्या स्त्रियांच्या चळवळी असतील, अशा सगळ्या स्त्रिया चळवळी, या सगळ्या स्त्रियां चळवळींना ताकद देण्याचं काम नागनाथअण्णा नायकवडी करायचे. आणि ते करताना आपण काही फार मोठं काम करतोय किंवा आपण काही फार मोठं उदारपणे काहीतरी उपक्रम करतोय असा कधी आव नसायचा. त्या पाठीमागची त्यांची सरळ साधी भूमिका असायची. कुठं एखादी मदत जाहीर करताना सांगायचे, हुतात्मा किसन हरी सहकारी साखर कारखान्याच्या कामगार कष्टकरी शेतकऱ्यांच्या वतीनं मी ही मदत करतोय. मला वाटतं मी शिवाजीराव काळुंगे सरांचं जे काम बघत आलो आहे ते या सगळ्या चळवळींना, म्हणजे हुतात्मा समूह हा तसा महाराष्ट्रातला मोठा समूह आहे, तुलनेनं तेवढा मोठा समूह नसला तरी जी आपली ताकद आहे ती ताकद अशा प्रकारच्या परिवर्तनाच्या कामासाठी वापरण्याचं एक विधायक काम शिवाजीराव काळुंगे सर गेली काही वर्षे सातत्यानं करतायत. आणि मला वाटतं हे आजच्या काळातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पुन्हा आजचा दिवस, आजची तारीख, 3 दिवसानंतर काय होणार आहे आणि त्या संदर्भातलं जे एक वातावरण तयार झालं आहे त्या वातावरणात एक वेगळा विचार लोकांच्यापर्यंत नेण्याचं, एक प्रवाहाच्या विरुद्धचा विचार लोकांच्यापर्यंत नेण्याची अत्यंत अशी ठाम भूमिका घेऊन या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्यासाठी, माझ्यासारख्या पत्रकाराच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रो, विषय आहे हा तरुणाईचा भारत. म्हणजे भारत हा तरुणांचा देश आहे असं म्हटलं जातं, सातत्यानं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याला कसं आहे, मोटिवेशनल स्पीकरचा हा जमाना आहे आणि ते मोटिवेशनल स्पीकर्स आपल्याला सातत्यानं काहीतरी फार प्रेरणादायी सांगत असतात की म्हणजे अगदी माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्याविषयी पूर्ण आदर बाळगून सुद्धा सांगता येईल की त्याने एक पुस्तक लिहिलं की 2020 साली भारत महासत्ता बनणार आहे वगैरे.
आणि सगळे जणू आपण महासत्ता बनायला चाललेलो आहे. म्हणजे जर आपण इथल्या आजसुद्धा जो <clears throat> Bharat 2020 साली महासत्ता बनणार होता त्या भारतातल्या 80 कोटी जनतेला आज फुकट 5 किलो धान्य द्यावं लागतं. आणि जो 80 कोटी लोक जी केवळ सरकारच्या या फुकटच्या मदतीवर आपल्या गुजराण करतात, म्हणजे गरिबाला 2 वेळचं अन्न मिळायला पाहिजे याबाबत कुणाच्याही मनात शंका असण्याचं, कुणाच्याही मनात दुमत असण्याचं कारण नाही. पण गरीब माणसाला कष्टापासून बाजूला नेऊन त्याला आळशी आणि आयदी बनवण्याचं काम ही राज्यकर्ती जमात करते, हे आपल्याला इथं प्रामुख्यानं लक्षात घ्यायला पाहिजे. तर अशी 80 कोटी जी फुकटच्या अन्नधान्यावर चालणारी जनता आहे, या जनतेला घेऊन हा देश कधी महासत्ता बनणार आहे? आणि तर गेल्या 2-5 वर्षात तर सातत्यानं आपण विश्वगुरू बनलेलो आहोत आणि आपल्याशिवाय जगातलं कुठलंही पान हालत नाही भारताशिवाय, हे आपल्याला सांगितलं जातं. प्रत्यक्षात आपण जर आपल्या अवतीभोवती, भारताच्या अवतीभोवती बघितलं तर भारताच्या अवतीभोवती जे देश, अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे आपल्याला शेजार निवडता येत नाही, शेजार बदलता येत नाही. तर आपला शेजार आहे त्या शेजारच्या एकाही देशाबरोबर आपले नीट संबंध नाहीत, शेजारच्या एकाही देशाबरोबर आपण नीट संवाद ठेवू शकलेलो नाही. आणि अशा परिस्थितीत म्हणजे सगळा शेजारी आपण शत्रू आपले उभे करून ठेवलेत आणि हे शेजारचे शत्रू आपण घेऊन आपण कशी आणि कुठली महासत्ता बनणार आहोत हा खरा प्रश्न आहे. तरुणाईचा भारत विचार करताना किंवा तरुणाईच्या भारतासंदर्भात बोलताना सरळ साधी मी आकडेवारी तुम्हाला सांगतो. या देशातली साधारण 15 ते 20 वयोगटात, म्हणजे ज्यावेळी 2014 साली ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेवर आले त्यावेळी ते म्हणायचे 125 करोड भारतीय, पुन्हा त्यानंतर हळूहळू 130 करोड भारतीय, तर ती संख्या आज 140 करोडवर गेलेली आपली लोकसंख्या. म्हणजे या देशानं कोणत्याही क्षेत्रात अग्रक्रम केला न अग्रभागी हा देश पहिल्या क्रमांकावर गेला नसला तरी किमान लोकसंख्येच्या बाबतीत गेल्या 10 वर्षात आपण चीनला मागं टाकलेलं आहे आणि लोकसंख्येच्या बाबतीत चीनच्या पुढं गेलेलं आहे, हे मात्र निर्विवादपणे मान्य करावं लागतं. तर अशा परिस्थितीत आज आपली साधारण 15 ते 20 वयोगटातली जी लोकसंख्या ज्याला तरुण म्हणता येईल अशी 140 कोटीतली 25 कोटी जनता ही तरुण आहे आणि एकूण 25 जी एकूण लोकसंख्या 140 कोटी त्यातली 25 वर्षाखालची लोकसंख्या ही निम्मी आहे, म्हणजे 70 कोटी जनता ही 25 वर्षाखालची आहे आणि एकूण लोकसंख्येच्या 65% जनता ही 35 वर्षाच्या खालची आहे. म्हणजे आपला भारत किती जगाच्या तुलनेत तरुण आहे. म्हणजे ज्या देशातले साधारण 80-90 कोटी लोक 35 वर्षाच्या आतले आहेत, तर असा देश जगाच्या तुलनेत खूप तरुण आहे, पण या तरुण देशाचं किंवा देशातल्या तरुणाईचा देशाच्या विकासासाठी काय उपयोग होणार आहे, कसा उपयोग होणार आहे, ही माझ्यासारख्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे अनेक रघुनाथ माशेलकरांच्यापासून जे अनेक शास्त्रज्ञ आपली तरुणाई ही आपली देशाची संपत्ती असं सांगतात. ही जी तरुण पिढी आहे, आपली तरुण लोकसंख्या आहे, ही देशाची संपत्ती आहे आणि या संपत्तीचा चांगला वापर केला पाहिजे असं म्हणतात. दुष्यंत कुमार नावाचे एक हिंदी कवी आहेत, त्यांचा एक शेर आहे, कैसे आकाश में सुराख नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. म्हणजे आकाशाला छिद्र का पडणार नाही, तुम्ही हातात एक दगड तरी उचलून फेका, तो दगड फेकायचं धाडस दाखवा असं दुष्यंत कुमार म्हणतात. तर हा दगड फेकण्याचं किंवा तेवढी क्रांती करण्याची मानसिकता इथल्या तरुणाईची आहे का? आपण गेल्या काही वर्षातलं वातावरण बघितलं तर हा दगड फेकण्यासाठी नव्हे तर रामाच्या शिळा वाहून नेण्यासाठी, रामाचे मंदिरासाठी जे दगड वाहून नेण्यासाठी इथली तरुणाई सगळी आपल्याला चालत गेलेली दिसते. प्रभू रामचंद्रांच्याबद्दल, राम मंदिराच्याबद्दल आपल्या प्रत्येकाच्या, प्रत्येक भारतीयाच्या मनात प्रभू रामचंद्राबद्दल श्रद्धेची भावना आहे. पण प्रभू रामचंद्रांच्याबद्दल श्रद्धेची भावना म्हणजे परक्या धर्माचा किंवा वेगळ्या समाजाचा द्वेष करणं नव्हे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. पण या रामाच्या नावाखाली माणसामाणसात, समाजासमाजात, मनामनात, घराघरात भेद निर्माण करण्याचं, विद्वेषाच्या भिंती निर्माण करण्याचं काम, या तरुणाईच्या मनात विष पेरण्याचं काम सातत्यानं केलं जाते. मित्र, प्रचंड अस्वस्थ आहे तरुणाईमध्ये, इतकी अस्वस्थ आहे की आपल्याला माहिती आहे गेल्या काही वर्षात सरकारकडून घेतली जाण म्हणजे सरकारी नोकर भरतीच्या नावानं बोंब आहे सगळी. म्हणजे आरक्षणाच्या सगळ्या लढाया किंवा आरक्षणाचे सगळे लढाई महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणात चाललेले आहेत. सगळ्या समाजांना आरक्षण पाहिजे आहे, जातनिहाय जनगणनेची मागणी होते, त्यासाठी प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने युक्तिवाद करतायत. पण हे आरक्षण मिळाल्यानंतर त्या आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठीच्या नोकऱ्या किंवा इथं सरकारमध्ये उपलब्ध आहेत का, किंवा त्यासाठी या सरकारांनी काय केलं हे आपलं जर आपण शोधायला गेलो तर त्या दृष्टीनं आपल्याला इथं काहीसुद्धा दिसत नाही. नोकऱ्यांच्या नावानं सगळा आनंदी आनंद असलेला दिसतो. प्रचंड अस्वस्थ आहे. म्हणजे एकाही परीक्षेचा, अगदी कोविड काळातल्या आरोग्य खात्याच्या परीक्षेपासून आत्ताच्या तलाठी भरतीपर्यंत अनेक परीक्षापर्यंत एक सुद्धा, अगदी सारथीची परीक्षा असेल किंवा विद्यापीठाच्या नेट सेटच्या परीक्षासुद्धा असतील, एकसुद्धा परीक्षेचा पेपर फुटला नाही असं झालेलं नाही. म्हणजे सरकारी यंत्रणा काम करत नाही म्हणून टाटा कन्सल्टन्सी, टाटा हे महाराष्ट्र देशातला सगळ्यात महत्त्वाचा मोठा ब्रँड, तर टाटा कन्सल्टन्सीसारख्या संस्थेकडे या परीक्षांचं सूत्र दिली जातात आणि टाटा कन्सल्टन्सीकडे सूत्र असलेल्या परीक्षेचं सुद्धा पेपर फुटतात. तलाट्याच्या पदासाठी किंवा शिपायाच्या पदासाठी पोस्ट ग्रॅज्युएशनपासून इंजिनिअरिंग केलेले असंख्य तरुण त्या लाखोंच्या गर्दीत सहभागी होतात. तर ही सगळी अस्वस्थता आहे, पण या तरुणांच्या अस्वस्थतेला एक विधायक मार्ग देण्यासाठीचा प्रयत्न आपल्याकडून कधीच केला जात नाही. आपल्या इथल्या राज्यकर्त्याकडून, इथल्या व्यवस्थेकडून तसे प्रयत्न होत नाही. ही आजच्या काळातली मला वाटतं सगळ्यात जास्त चिंताजनक गोष्ट आहे. त्या दृष्टीनं काही गंभीरपणे पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. म्हणजे ही परीक्षेचा पेपर फुटी ही काय फक्त महाराष्ट्रातला प्रश्न आहे, महाराष्ट्रातला विषय नाही. अगदी आपल्याला माहिती आहे राजस्थानमध्ये निवडणुकीच्या आधीसुद्धा ज्यावेळी सचिन पायलट आणि अशोक गेहलोत यांच्यातला संघर्ष सुरू होता, त्यावेळी राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या सचिन पायलटनी तिथल्या परीक्षेतल्या पेपर फुटीच्या विरुद्ध स्वतःच्या सरकारच्या विरोधात आंदोलन केलं होतं, ठिकठिकाणी आंदोलनांना पाठिंबा दिला होता. सगळे देशभर ही परिस्थिती आहे. म्हणजे तरुणाई प्रचंड अस्वस्थ आहे, त्यांना विधायक काम देण्याऐवजी कुठल्या तरी अशा विध्वंसक कामात गुंतवलं जातं. म्हणजे आपण म्हणतो हे मोर्चे निघतात, आज मराठा समाजाचा मोर्चा निघतो, उद्या ओबीसी समाजाचा मोर्चा निघता, जातीसाठी खावी माती असं म्हणून सगळं त्यांच्या डोक्यात विष भरलं जातं आणि जातीसाठी माती खावी या भूमिकेतनं सगळे समावे येतात. आणि हे आंदोलन संपल्यानंतर, बहर ओसरल्यानंतर हेच सगळे जे आज जातीसाठी एकत्र आलेत हे सगळे उद्या त्यांच्या डोक्यात जे काय हे रामाच्या नावानं, धर्माच्या नावानं विष भरलेलं असतं, हेच सगळे पुन्हा काहीतरी लव जिहादचा मुद्दा काढला जातो आणि अल्पसंख्याक समाजाच्या विरुद्धात लाखोंच्या संख्येनं रस्त्यावर येतात. म्हणजे जाती जातीत तरुण दुभंगलेला आहे, तो आपल्या सोयीसाठी जातीत विभागला जातो. त्याचवेळी पुन्हा ज्यावेळी आपली ती जातीच्या राजकारणाची गरज संपेल तेव्हा हे राजकारण पुन्हा धर्माच्या नावावर परिवर्तित केलं जातं आणि त्याला धर्माच्या नावावर लढायला उभं केलं जातं. आणि हा तरुण, आपण तरुणाईचा भारत म्हणतो, तर हा भारतातली तरुणाई मग अशा या सत्ताधाऱ्यांच्या, राज्यकर्त्यांच्या आमिषांना बळी पडली जाते. 2014 साली आपल्याला एक आश्वासन दिलं होतं, दरवर्षी 2 कोटी लोक तरुणांना रोजगार देणार. आज 2024 आलेला आहे, म्हणजे 10 वर्षे पूर्ण होत आलेले आहेत. या न्यायालयानं या काळात 2 कोटी दरवर्षी या तुलनेनं आतापर्यंत 20 कोटी तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे होता. म्हणजे जी मी लोकसंख्या मगाशी सांगितलं की 15 ते 20 वयोगटातली 25 कोटी लोकसंख्या आहे, ते आपण 18 ते वरची धरू तर या 25 कोटीतल्या बहुतेक सगळ्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या आणि ते आपापल्या मार्गाला लागायला पाहिजे होते. त्यातला किती 0 पॉईंट किती टक्के रोजगार उपलब्ध झालेले आहेत आणि किती नोकऱ्या उपलब्ध झालेल्या आहेत याचा जर आपण नीट अभ्यास केला तर आपल्या हातात फारसं काही येणार नाही. आणि त्यामुळं पुन्हा मग ज्यावेळी आपण दिलेली आश्वासनं पूर्ण केली जात नाहीत, ही इथंच नाही जगभरातल्या सगळ्या हुकुमशाहींनी हीच पद्धत अवलंबलेली आहे. मोठी मोठी आश्वासनं द्यायची, खोटी आश्वासनं द्यायची आणि निवडणुका जवळ आले की असं सतत लोकांना वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये गुंतवून ठेवायचं. म्हणजे आज राम मंदिराचा इव्हेंट आहे, परवा आणखी कुठला शबरीमलाचा इव्हेंट आहे, परवा आणखी कुठला वेगळ्या काशीमधला इव्हेंट आहे. प्रत्येक वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये तरुणांना गुंतवून ठेवायचं आणि त्यांना भ्रमित करून त्यांच्या डोक्यात सतत असे धर्माचं जातीचं विष घालून त्यांना त्यांच्या अस्वस्थतेला एक विधायक वळण द्यायची, विघातक मार्गावर नेण्याचे प्रयत्न केले जातात. मला वाटतं या संदर्भात सगळ्यांनीच विचार करण्याची गोष्ट आहे. हा फक्त राजकारणाचा विषय नाही, राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे. शिक्षण क्षेत्रातल्या लोकांनी त्या संदर्भात विचार करण्याची गरज आहे. म्हणजे तुम्ही जर आता आपण विद्यापीठातल्या परिस्थिती, आत्ता आत्ता नोकर भरत्या सुरू झाल्या विद्यापीठात, सगळ्या महाराष्ट्रातल्या विद्यापीठातली परिस्थिती नाना आपण बघितली तर तिथं जवळजवळ 80% प्राध्यापकांच्या जागा रिकाम्या आहेत. म्हणजे तिथं एका विभागात जिथं पूर्वी 8-8, 10-10 प्राध्यापक होते तिथं एकच प्राध्यापक आहे. तो मग ऑफिसच्या कामातच वेगळा असतो आणि त्याला तासावर सुद्धा जाता येत नाही. आणि मग त्याचं समर्थन असं करायचं की ठीक आहे, विद्यापीठाच्या पातळीवर काय वर्गात शिकवायची गरज नसते, असं काहीतरी समर्थन करायचं आणि ते ढकलून न्यायचं. आणि अशा पद्धती शिक्षक सगळीकडं, खाजगी शाळा बंद करण्याचं मोठं कारस्थान सगळीकडं झालं आहे. 20 पटाच्या आतल्या शाळा बंद करायच्या, 10 पटाच्या आतल्या शाळा बंद करायच्या. म्हणजे जिथं आता म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांच्यापासून अनेक शिक्षण धोरणांनी, शिक्षण तज्ज्ञांनी अगदी खेड्यापाड्यातल्या झोपडीपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचवण्यासाठी आपले प्रयत्न केले, आपली सगळी हयात खर्ची घातली. आणि हे सरकार तिथं खेड्यापाड्यात पोहोचलेलं शिक्षण बंद करून त्यांना कुठंतरी त्या मुलांनी 3, 2, 3, 4 किलोमीटरच्या शाळेत जावं, म्हणजे आपोआप त्यातले निम्मी पोरं पुन्हा शाळेपासून शिक्षणापासून दूर जातात. म्हणजे पुन्हा हे चक्र उलटं फिरवण्याचं सगळं सत्र चालवलं जातं. आणि हे रोखण्यासाठी मला वाटतं प्रत्येक माणसानं सजग होण्याची गरज. आजच्या काळाची आव्हानं काय आहेत? म्हणजे आपल्याला ज्या देशातल्या सगळ्या घटनात्मक संस्था आहेत, या देशाची ताकद काय होती संविधानं दिलेली, इथल्या मजबूत घटनात्मक संस्था ही या देशातली एकूण संविधानानं दिलेली ताकद होती. पण गेल्या 10 वर्षात या सगळ्या घटनात्मक संस्था कमकुवत करण्याचा प्रयत्न केला आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाचा शेवटचा आशावाद हे सुप्रीम कोर्ट होतं, पण आज सुप्रीम कोर्टात सुद्धा काही कुठल्या गोष्टीची तड लागेल याची खात्री देता येत नाही. इतकी सुप्रीम कोर्टासारखी यंत्रणा सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या कायात गेलेली आहे. निवडणूक आयोगाचं तर काय बोलाय, म्हणजे आपण गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातला जो काही गोंधळ चालतोय, म्हणजे मला आठवतं सगळ्या प्रसारमाध्यमांच्या भूमिकांच्या संदर्भात सुद्धा गोंधळ आहे. म्हणजे जे पेपर आहेत, TV आहेत, मला आठवतं ज्यावेळी 1990 साली शिवसेनेत फूट पडली होती, ज्यावेळी छगन भुजबळ आणि ते 12 आमदार फुटले होते, तर त्यावेळी मधुकरराव चौधरी साने गुरुजींच्या परंपरेतले, साने गुरुजींचे असे शिष्य असलेले अध्यक्ष विधानसभेचे होते, पण ते काँग्रेसचे होते. त्यामुळे त्यांनी कायदेशीर निर्णय त्या गटाला स्वतंत्रपणे बसायला कायदेशीर असा मार्ग दाखवला, मान्यता दिलेली होती. त्यावेळी सकाळमध्ये अग्रलेख आला होता. सकाळचं शीर्षक होतं की मधुकरराव चौधरींचं वस्त्रहरण करणारा तो अग्रलेख होता आणि म्हणलं होतं की अध्यक्षांचा हा निर्णय कायदेशीर असेल पण नैतिक नाही. आपण गेल्या 1.5 वर्षात महाराष्ट्रातल्या ज्या काय कोलांट्या उड्या, पक्ष फोडणं, सुरत, गुवाहाटी, गोवा आणि हे सगळं काय काय डोंगर झाडी तर तुमच्या जवळचंच आहे म्हणजे इथलं ते प्रकरण, त्यामुळे मी काय त्या संदर्भात जास्त बोलायला नको. तर हे सगळं सुरू असताना कुठल्या तरी पेपरमध्ये हे वाईट आहे असं लिहिलं का हो? ही लोकशाहीची क्रूर थट्टा आहे असं कुणी लिहिलं का? तर हे मतप्रदर्शन सुद्धा आज कुणी करत नाही. इतकी ही वाईट म्हणजे लिहायचं, माहिती द्यायची, काय घडलंय तेवढं माहिती द्यायची, तुमचं तुम्ही मत बनवा. म्हणजे एक बाजू कुणाची तरी इकडं संजय राऊत बोलले की दुसरं संध्याकाळी दुसरी भाजपच्या जी प्रतिक्रिया घ्यायची, म्हणजे दोघांना समोरासमोर झुंजवायचं. माध्यमं म्हणून तुमची काय भूमिका आहे? प्रसारमाध्यमांची भूमिका ही समाजमन घडवण्याची असते. त्या भूमिकेपासून प्रसारमाध्यमं दूर जात आहेत का, हा सुद्धा सगळ्यांच्या पुढचा प्रश्न आहे. त्यामुळे मला वाटतं काळ कठीण आहे. प्रत्येक कळणाऱ्या माणसानं ज्याला थोडा आपल्या मेंदूचा वापर करणं शक्य आहे, थोडा विवेकाचा ज्याच्याकडं अजून आवाज शिल्लक आहे, अशा प्रत्येक माणसानं या सगळ्या परिस्थितीचा नीट विचार करायला पाहिजे. कसं असतं, पुन्हा सातत्यानं आणखी एक गोष्ट सातत्यानं लोक म्हणतात, अरे ते लोक निवडून आले, बहुमत त्यांच्या बाजूला आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, बहुमत आहे याचा अर्थ बहुमत योग्य असतंच असं नाही. बऱ्याचदा बहुमत चुकीचं असतं. त्यामुळे आपण अल्पसंख्य असलो, भूमिका मांडण्याच्या बाबतीत आपली भूमिका अल्पसंख्याक असली तरीसुद्धा आपण ती ठामपणे मांडत राहिली पाहिजे. कारण उद्या ज्यावेळी काळाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी तुम्हाला विचारलं जाईल, ह्या देशात असं असं घडत होता त्यावेळी तुम्ही कुठल्या बाजूला होता. म्हणजे जंगलाला आग लागली त्यावेळी त्या चिमणीला विचारलं जातं, ती चिमणी आपले एका छोट्या डबक्यात जायची, पंख भिजवायची आणि त्या जंगलावर जाऊन असं ते पंखातलं पाणी शिंपडायची. तर ते चिमणीला विचारलं, अरे एवढा मोठा वनवा लागला आणि तू हे काय तुझं चालवलं आहेस? तर ती म्हणली, उद्या ज्यावेळी विचारलं जाईल जंगलाला आग लावलं त्यावेळी तू काय करत होतीस, तर मी सांगेन की जंगलाला आग लावलं त्यावेळी मी माझ्या छोट्या पंखांनी त्या आग लागलेल्या आगीवर पाणी पसरवायचं काम करत होती. मला वाटतं आज प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक सामान्य माणसाची ही जबाबदारी आहे, त्या चिमणीसारखी जबाबदारी आहे. देश जळत असताना, देश लोकशाहीच्या अंताकडे जात असताना आपण लोकशाहीच्या बाजूनं, इथल्या संविधानाच्या बाजूनं ठामपणे उभं राहायची गरज आहे. आणि मला वाटतं ही तरुणांच्याकडून जास्त अपेक्षा आहे असं मला वाटतं. आपण मला इथं बोलवलं तर आपल्या नानांना खूप ऐकायचं आहे, त्यामुळं मी थांबतो. धन्यवाद.